मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्यात नवीन वाळू धोरणाला मंजुरी मिळालेली आहे. या नवीन वाळू धोरणाअंतर्गत घरकुलाच्या लाभार्थ्यांना मोफत 5 ब्रासपर्यंत मोफत वाळू बांधकामासाठी दिली जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे राज्यातील नवीन वाळू धोरण संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. तर आता राज्यात नवीन वाळू धोरण 2025 लागू झालेला आहे. या धोरणामध्ये नेमकं कोणकोणती माहिती आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. विविध योजनांमधील घरकुलांच्या लाभार्थ्यांसाठी 5 ब्रासपर्यंत मोफत वाळू, वाळू रेतीबाबतचे धोरण जाहीर. डेपो पद्धतीऐवजी लिलाव पद्धतीने विक्री. विविध योजनांमधील राज्यातील घरकुल लाभार्थ्यांसाठी 5 ब्रासपर्यंत मोफत वाळू उपलब्ध करून देण्याच्या निर्णयासह आज राज्यांच्या वाळू रेती निर्गती धोरणास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. यापुढे नदी खाडीपात्रातील वाळू रेतींचे उत्खनन, साठवणूक व ऑनलाईन विक्री ऐवजी लिलाव पद्धतीद्वारे करण्यात येणार. नैसर्गिक वाळूंचे पर्यावरणीय महत्त्व, नैसर्गिक वाळूंचा तुटवडा विचारात घेता कृत्रिम वाळूस प्रोत्साहन देण्यात येईल. यासाठी सुरुवातीस विविध शासकीय, निमशासकीय बांधकामांमध्ये 20% कृत्रिम वाळू वापरणे बंधनकारक करण्यात येईल. या बांधकामामध्ये पुढील 3 वर्षात कृत्रिम वाळू बंधनकारक करण्यात येणार आहे. आधी शासकीय याच्यामध्ये वापर होईल आणि नंतर मग सर्वांसाठी. या धोरणानुसार आता पर्यावरण विभागाच्या परवानगीनंतर नदीपात्रातील वाळू गटांसाठी जिल्ह्यातील प्रत्येक उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व वाळू गटांचा एकत्रितरित्या एकच ई लिलाव प्रसिद्ध करण्यात येईल. या लिलावाचा कालावधी 2 वर्षासाठी असेल. तसेच खाडीपात्रातील वाळू गटांसाठी maharashtra सागरी मंडळाने निश्चित केलेल्या प्रत्येक वाळू गटासाठी ई लिलाव पद्धतीने कार्यवाही करण्यात येईल. या लिलावाचा कालावधी 3 वर्षाचा असेल. अशा पद्धतीने हे 2 वर्षाचा आणि 3 वर्षाचा या ठिकाणी जी काही कालावधी राहणार आहे. लिलावाद्वारे उत्खनन करण्यात येणाऱ्या प्रत्येक वाळू गटांमधील 10% वाळू विविध घरकुल लाभार्थ्यांसाठी 5 ब्रासपर्यंत मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या पर्यावरण, वन व वातावरणीय बदल मंत्रालय यांच्या 28 मार्च 2020 च्या अधिसूचनेत परिशिष्ट 9 मध्ये अनुक्रमांक 4 नुसार निश्चित केलेले वाळू गट तसेच ज्या वाळू गटांना पर्यावरण विभागाची परवानगी मिळालेली नाही व जे वाळू गट लिलावामध्ये गेलेले नाहीत, म्हणजे असे नदी, नाले, ओढे इत्यादी वाळू गटांमधील वाळू शासनाच्या गृहनिर्माण योजनेच्या लाभार्थ्यांना, गावकऱ्यांना त्यांच्या वैयक्तिक व सामूहिक कामासाठी तसेच शेतकऱ्यांना त्यांच्या स्वतःच्या विहिरीसाठी उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे जे काही नदी, नाले, ओढे इत्यादी वाळू गटांमधील वाळू, नदी नाल्यामध्ये जे काही वाळूचा वापर आहे ते अशा पद्धतीने होणार आहे शेतकऱ्यांना किंवा मग नागरिकांना. हातपाटी डुबी या पारंपरिक पद्धतीने वाळू उत्खननासाठी वाळू गट राखीव ठेवण्यात येणार असून ते विना निविदा परवाना पद्धतीनुसार वाटप केले जाणार.
हातपाटी आणि डुबी या पारंपरिक पद्धतीने वाळू उत्खननासाठी कुठलीही याच्यामध्ये परवानगी राहणार नाही आणि विना निविदेचं असणार आहे. पूर परिस्थिती अथवा इतर नैसर्गिक कारणामुळे शेतजमिनीमध्ये वाळू जमा झाल्यास अशी शेतजमीन पुन्हा लागवड योग्य करण्यासाठी वाळूंची निर्गती करण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या खाणीमधील ओव्हरबर्डमधून निघणाऱ्या वाळू रेतीसाठी प्रतिब्रास 200 रुपये व इतर गौण खनिजासाठी प्रतिब्रास 25 रुपयाप्रमाणे रॉयल्टी किंवा मग स्वामित्व धनाची रक्कम आकारण्यात येणार आहे. तसेच परराज्यातून येणाऱ्या वाळूंचे संनियंत्रण करण्यात येणार आहे. ट्रॅक्टरद्वारे अवैध गौण खनिज वाहतूक केल्यास 1 लाख रुपयाची दंडाची रक्कम ठेवण्यात येईल. म्हणजे इलिगल पद्धतीने जर तुम्ही ट्रॅक्टरने केलं तर 1 लाख रुपयापर्यंत दंड आहे. राज्यात 11 एप्रिल 2023 16 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयानुसार वाळू डेपो धोरण राबवण्यात येत होते. या धोरणांतर्गत शासनामार्फत वाळूंचे उत्खनन, वाहतूक, डेपो निर्मिती व विक्री करण्यात येत होती. या धोरणाचा विभागीय आयुक्त नाशिक यांच्या समितीने अभ्यास करून अहवाल तयार केला होता. या अहवालावरून राज्यांचे वाळू रेती निर्गती धोरण 2025चे प्रारूप तयार करण्यात आलेले आहेत. त्यावर हरकती सूचना मागवण्यात आल्या. अशा 191 हरकती व सूचना विचारात घेऊन सुधारित जे काही धोरण आहे ते या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही वाळू धोरण 2025 होतं, अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती वाळू धोरण 2025 संदर्भात. आता यासाठी तुम्हाला पाहिजे असेल तर ऑनलाईन अर्ज करावा लागेल. महाखनिजची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.